पावसात कमी होता. वेळेवर यायचास तेव्हा नाही आलास, अवकाळी येऊन मात्र माझ्या बळीराजाच्या तोंडाजवळील घास हिरावून नेलास. तुला तरी काय बोलणार, तूही तर झालाय आता राजकारण्यासारखा. माझ्या बळीराजाला नेहमीच करतोय उपाय. का तुला समजत नाही माझ्या बळीराजाला शेतीशिवाय दुसरं मार्ग काही नाही, काहीच नाही. अगोदरच तर माझ्या बळीराजाचं बँक खातंही झालं खाली. अगोदर अगोदरच तर माझ्या बळीराजाचं बँक खातंही झालं आहे खाली. मग तू चोरून कसा तुम्ही बळीराजासाठी वाचला? शहरातील लोकांनाही नाही वाटत आता शेतीमालाचे भाव वाढू. शहरातील लोकांनाही नाही वाटत आता शेतीमालाचे भाव वाढू. पण का कोणी नाही बघत माझ्या बळीराजाचा बळीराजा आणि त्याच्या शेतकऱ्या त्याच्या लेकराचे रोज. अवकाळी जरी पडत असला तरी बिचारा बळीराजा तुला सर्वस्व मानतो. अवकाळी जरी पडत असला तरी बळीराजा तुला सर्वस्व मानतो. एका बळीराजाचं दुःख मात्र दुसरा बळीराजा जाणतो. ईश्वरानंतर बळीराजाच तुला मानतो जन्मदाता. ईश्वरानंतर बळीराजाच तुला मानतो जन्मदाता. आता तरी सुखी होऊ दे तो संपूर्ण जगाचा. आणि मराठवाड्यातील असताना आमच्याकडे कांदा उत्पादक शेतकरी जास्त आहे आणि कांद्याचं सध्या खूप नुकसान झालं आहे. मराठवाडा, विदर्भ इकडं लोकांच्या कांद्याचं प्रमाण वाहून गेलं आहे. त्यामुळे मी बळीराजासाठी केलेली अजून दुसरी कविता, वाहून गेलेलं स्वप्न कवितेचं नाव आहे. मातीशी नाळ जुळलेली हात हातात निसर्गाची वेस होती. मातीशी नाळ जुळलेली हातात निसर्गाची वेस होती. आता काय अवकाळी पावसाने माझ्या बळीराजाची कांदा त्याच्या डोळ्यासमोरून वाहत होती. त्याच्या डोळ्यासमोरून पाण्यातून वाहत होती. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी साठवणूक, कधी भावांचा घोटाळा. जगाला अन्न पुरवतो तो बळीराजा, तोच जगण्यासाठी करतो झिंगाळा. शेतीवर प्रेम पण पोटासाठी उंबरणं, शेतीवर प्रेम पण पोटासाठी उंबरणं, दिवस जातो धीराने, रात्री येतं रुसून रडणं. राजकारणात राजकारणात चर्चा पण हातात काहीच नाही. राजकारणात चर्चा पण हातात काहीच नाही. या जमिनीवरती जीव देणंही आता वाटतो गुन्हाच काय. माझ्या मुलीसाठी एक लिहिलेली कविता. हे इवले इवले हात हातात आल्यावर नव्या उमेदीने जगण्याची ताकद देतात. हे इवले इवले हात हातात आल्यावर नव्या उमेदीने जगण्याची ताकद देतात. निखळ हास्याने काळजाला बुजविला करतात. दिवसभराचा थकवा विसरायला पुरेसा असतं ते क्वचितला स्पर्श. दिवसभराचा थकवा विसरायला पुरेसा असतो ते क्वचितला स्पर्श. त्या नजरेतल्या विश्वासाने मनात दाटते आणि नवीन ऊर्जा आणि नवा हर्ष. कधी वाटतं हाच खरा देव आहे, कधी वाटतं हाच खरा देव आहे, हाच खरा जीवन अर्थ जीवनाचा. त्या इवलाच्या हातात दडलाय सारांश प्रेमाचा.
माझ्या बायकोसाठी चालू. पाहुनी तुझा चेहरा मनावर झाला असर गहरा, पाहुनी तुझा चेहरा मनावर असर झाला गहरा, विसरलो सारे जग बरसलो.